जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 26 ऑगस्ट 2025 रोजी मेघदूत या व्हरायटीला 200 ते 300 रुपयाचा बाजारभाव मिळाला. साऊला देखील 200, 250 ते 300 रुपयाचा बाजारभाव मिळाला. आर्यमान या व्हरायटीला देखील 200, 250 रुपये, 275 रुपये इतका बाजारभाव मिळाला. 26 ऑगस्ट 2025 रोजी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये साधारण 25 ते 30 हजार क्रेटची आवक झाली. या दिवशी बाजार पडल्यामुळं शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर अजिबात तेज पाहायला मिळालं नाही. अचानक एवढे बाजार कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांचा मूड ऑफ होता. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 26 ऑगस्ट 2025 रोजी मेघदूत या व्हरायटीला 200 ते 300 रुपयेपर्यंतचा बाजारभाव मिळाला. साऊला देखील 200, 250, 300 रुपयेपर्यंतचा बाजारभाव मिळाला. आर्यमानला सुद्धा त्याच्या पाठोपाठ 250 ते 250 रुपयाचा बाजारभाव, 300 रुपयाचा बाजारभाव मिळाला. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 26 ऑगस्ट 2025 रोजी टोमॅटो क्रेटची आवक साधारण 25 ते 30 हजार क्रेटची झाली, परंतु बाजारभाव गडगडल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर नाखुशी पाहायला मिळाली. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांसाठी निश्चित वरदान ठरते, परंतु 26 ऑगस्ट 2025 रोजी बाजारभाव पडल्यामुळे शेतकरी नाराज आहे. Bureau report, Vighnahar Times, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.